अहमदनगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा अनेक वर्षापासून सातवा वेतन आयोगाचा प्रश्न प्रलंबित आहे. यासाठी कर्मचाऱ्यांच्या वतीने मुंबई येथे लॉंग मार्चही सुरू करण्यात आला होता. मनपा कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू व्हावा यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पाठपुरावा केला. त्यानुसार नागपूर येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली असून यावरती सकारात्मक चर्चा झाली आहे आणि लवकरच अहमदनगर मनपा कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू होईल. याचबरोबर सफाई कामगारांचा वारसा हक्काचा प्रश्न न्यायालयीन प्रक्रियेत असून हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांचा आहे, तर यावर तोडगा काढण्यासाठी स्वतंत्र बैठकीचे आयोजन केले जाईल असे आश्वासन यावेळी देण्यात आले. तसेच अहमदनगर महानगरपालिका कार्यक्षेत्रातून सुमारे 13 किलोमीटरचे सीना नदीचे पात्र असून सीना नदीची हद्द निश्चित झाली आहे. आता सीना नदीचे पात्र मातीने भरलेले आहे, त्या पावसाळ्यात येणारा पुराचा धोका शहरवासियांना बसू शकतो. यासाठी पात्राचे खोलीकरण आणि रुंदीकरण व्हावे यासाठी मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्याकडेही आमदार जगताप यांनी पाठपुरावा केला होता. आता तसा प्रस्ताव तयार झाला असून त्या प्रस्तावाला मंजुरी मिळून निधी उपलब्ध व्हावा यासाठी अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आहे. लवकरच खोलीकरणासाठी निधी मंजूर केला जाईल असे आश्वासन यावेळी उपमुख्यमंत्र्यांनी दिले. खोलीकरण झाल्यानंतर पूररेषेचा प्रश्न देखील मार्गी लागणार असल्याचे आमदार जगताप यांनी सांगितले. यावेळी मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, अप्पर मुख्य सचिव वित्त विभाग, अप्पर मुख्य सचिव जलसंपदा विभाग, प्रधान सचिव नियोजन विभाग, प्रधान सचिव नगर विकास विभाग, आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, उपायुक्त श्रीनिवास कुऱ्हे, नगर मनपा कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष आनंद लोखंडे, सचिव अनंत वायकर, जल अभियंता परिमल निकम आदी उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.